ठाण्यातील घोडबंदर रोडवरील आनंद नगर येथे उभारण्यात आलेला स्वामी समर्थांचा मठ जमीनदोस्त करण्याच्या हालचाली सुरू करण्यात आल्या आहे आणि याच विरोधात स्वामी भक्त आक्रमक झाले असून त्यांनी ठाणे महापालिका आयुक्तालयाच्या दालनासमोरच ठिय्या आंदोलन करून स्वामी नामाचा जप केला. अखेरीस आयुक्तांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान, मनसेचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि स्वामी भक्तांशी चर्चा करून मठ तोडणार नसल्याचं आश्वासन दिलं आहे. त्यानंतर स्वामी भक्तांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. आनंद नगर येथे म्हाडाच्या भूखंडावरती स्वामी समर्थांचा मठ उभारण्यात आला आहे. सुमारे एकोणीस वर्षांपासून या मठामध्ये स्वामी भक्ताचा वावर आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून हा मठ जमीनदोस्त करून तेथे उद्यान उभारण्याचा प्रयत्न सुरू आहे. दरम्यान, याबाबत मनोज प्रधान यांनी सांगितलंय की, स्वामींच्या कृपेमुळेच आयुक्तांनी मठावरील कारवाईला स्थगिती दिली आहे. मात्र मठाची ही जागा मठाच्या नावे कशी होईल, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शिवाय मठ जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न केल्यास जनआंदोलन उभे करू, असा इशारा देखील या ठिकाणी देण्यात आला आहे. तर अविनाश जाधव यांनी म्हटलंय की, प्रताप सरनाईक यांनी आपला हट्ट सोडावा, नाहीतर स्वामींचा रोष पदरात पाडून घेऊ नये, असं देखील या ठिकाणी अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे.